चला नमस्कार, माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला 38 साईजची बाही कटिंग करून दाखवणार आहे. माझा व्हिडिओ एकदम सोप्या पद्धतीने राहतो, सोप्या पद्धतीने सगळं समजेल असं सांगते मी, आणि त्याच्यामुळे माझे व्हिडिओ पूर्ण बघा आणि काही प्रश्न असेल तर कमेंट करा. याची उंची आहे 6.5 आणि 38चा चौथा भाग किती येतो? 9.5. 9.5. मग आपण एवढा पेपर कापून घेऊ आता. मग आपण काय करू, आता वरून खाली आपल्याला किती घ्यायचे? 3, आणि इकडं घेतला मी 1.5, इकडे 1. मग आपण आता आकार देऊ याला. दिला. मग आपल्याला दंडाघेर किती येते, आपल्याला इकडे दंडाघेर घ्यायचे आणि आपण आपलं काम करायचं. हे 1.5. मग इकडं अशी लाईन मारायची, इकडे एक मारायची. पटापट होतं, काही अवघड नाही, सोपंच आहे. काही बी कामं केलं सोपंच राहतं, काही अवघड नाही. असं बरोबर करून घ्यायचं. आता आपण कटिंग करू. खूप सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. खूप छान आलं आकार. आता ही किती साईजची आपली? 38 साईजची.
38 साईजची बाही. आता मग माझे व्हिडिओ बघा, माझ्या चॅनल जाऊन मी सगळ्या साईजच्या बाह्या टाकलेल्या आहे आणि कटोरी ब्लाऊज, paper cutting आणि princess cut, one tucks, four tucks सगळे मी व्हिडिओ टाकलेत. तुम्हाला काही बघायचे असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघा आणि माझा व्हिडिओ आवडला लाईक करा आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.